प्रख्यात सरितास किचनच्या सरिताताईंनी आज माझ्या रजनीगंधा ह्या यूट्यूब चॅनलसाठी मनापासून शुभेच्छा दिल्या. त्यावेळेचा हा क्षण मी आज दाखवत आहे.
रजनीगंधा यूट्यूब चॅनलसाठी अ, तुम्हाला खूप छा- शुभेच्छा. अ, लोकांच्या मनात ओळखून काम करा, तुम्हाला नक्कीच लोक पण हक्काचं.
कोकणची रत्नभूमी रत्नागिरीमध्ये आम्हाला आज सरितास किचनच्या सर्वेसर्वा सरिताताई परीक्षक म्हणून लाभल्या. अशा ह्या सुवर्णक्षणी मी त्यांच्याबरोबर सहकार्यांमध्ये काम करू शकले, ही सुवर्णसंधी मला मिळाली, ह्याबद्दल मी मना माझा मला स्वतःला आनंद वाटतो आहे की परीक्षकांमध्ये त्या परीक्षण करत असताना मीही त्यांच्याबरोबर राहू शकले. तसंच त्यांनी माझ्याबरोबर गप्पा मारल्या, त्या तोही क्षण मला खूप आनंदाचा वाटतो आहे. आपल्या यूट्यूबर्ससाठी मी हा हा क्षण टाकलेला आहे रजनीगंधा या यूट्यूबवर, आपण हा तो पाहावा. धन्यवाद.